येवदा येथील शेतकरी एजाज खान याच्या शेतामध्ये कापूस वेचणीकरिता आदिवासी मजूर गेले असता दळून बसलेल्या रानडुकराने समरीन नाझीम जांभूळकर वय वर्ष बारा या शेतमजुराला मांडीला चावा घेऊन तिला घायाळ करीत असताना तिने आवाज केल्याने तिच्या मदतीला शेतात असलेले शेतमजूर धावून तिला त्या रानडुकराच्या तावडीतून वाचवले. त्या जखमी बालिकेला तातडीने येवदा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल करून तिच्यावर उपचार केला. येवदा व परिसरातील रानडुकरांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याने आधीच चिंताग्रस्त असलेला शेतकरी वन्य प्राण्यांपासून हैराण झाला आहे. पोटाची खडगी भरण्याकरिता हाताला काम मिळावं म्हणून अतिशय मेहनती आणि इमानदार असलेले आदिवासी मजुरांनी येवदा व परिसरात आल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. यावर्षी कपाशी पिकाचे क्षेत्रफळ मोठ्या प्रमाणात असून येथील कास्तकारांनी कापूस वेचणीकरिता धारणी, बैरागड, चिखलदरा, सोनाळा, संग्रामपूर, आलेवाडी यासारख्या गावातील आदिवासी मजुरावर शेतकऱ्यांनी पसंती दर्शवली आहे. परंतु वन्य प्राण्यांच्या हमल्यामुळे आदिवासी मजूर सुद्धा भयभीत होत आहे. या परिसरातील वन्य प्राणी रोही, रानडुक्कर, वानरे, हरण यासारख्या प्राण्यांचे शासनाने बंदोबस्त करावा असे परिसरातील शेतकऱ्यांची मागणी आहे.
आम्ही बाहेरगावचे मजूर आहे. आम्ही अटी कापूस वेचायला आले येवद्या करायला येवदा करा आणि कापूस वेचता वेचता मागून डुक्कर आला बा. आमचे मजूर चालू होते कापूस वेचायले. डुक्कर आला मागून, एका पोरगीले, लहानल्या पोरीला घोसला. तरी पण ते दहा बारा वर्षाची पोरगी आहे, ते तिच्या मांडीला चावलं डुक्कर, डसला. तर तिनं चिक्का मारला बा. तर आम्ही गेले तरी डुकराला आम्ही खेदळला तर पळाला मग तो.
जखमी झालेल्या आदिवासी मजुरांची शासन दखल घेऊन मदतीचा हात देईल का असे सर्वत्र बोलले जात आहे. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.